आज अ, लातूर या ठिकाणी गांधी चौक या ठिकाणी महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून ज्या नागरिकांनी महाराष्ट्रातून तमाम दलित समाजाच्या वतीने ऑनलाईन फाईल मागवण्यात आल्या होत्या कर्ज प्रकरणातील, ते कर्ज प्रकरण अद्यापही गेल्या वर्षापासून निकाली काढलेले आहेत. ते आमची एकच मागणी आहे दलित समाजाच्या वतीने की सर्वात मोठं महामंडळ म्हणून आपल्याकडे महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळाकडे पाहिलं जातं आणि सर्वाधिक बजेट हे महात्मा फुले महामंडळाकडेच येतं. परंतु मध्यंतरी काही काळापूर्वी काँग्रेसच्या सरकारच्या काळामध्ये सुद्धा आमच्यावर मोठा अन्याय झालेला आहे दलित समाजामध्ये की महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळाचं बजेट हे महात्मा फुले लाभधारकांना न देता इतर ठिकाणी वळवण्याचं काम आणि हे पाप काँग्रेसच्या सरकार काळामध्ये झालेलं आहे. ते आता पुन्हा असं होऊ नये हे दलित समाजाच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्रभर मागणी करण्यात येत आहे. जिल्ह्या प्रत्येक जिल्हा वाईज ह्या पद्धतीने असे आंदोलन करण्यात येत आहेत. तर माझी शासनाला तातडीची विनंती आहे, या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे सामाजिक न्याय खाता आहे, तरी माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की आपण महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळाची तातडीने मात- मा- मंत्रालयामध्ये एक बैठक बोलवावी आणि ज्या ज्या प- प्र- महात्मा फुले महामंडळाच्या जिल्हावाईज आर्थिक विकास महामंडळाच्या फायली ऑनलाईन झालेल्या आहेत त्या फायली प्रकरणी निकाली तात्काळ काढावे, एवढंच बोलतो. जय भीम, जय भारत.